प्रभाग क्रमांक अठरामध्ये दोघी अपक्ष उमेदवारांना नागरिकांनी पैसे गोळा करून निवडणुकीमध्ये उभे केले आहे. प्रभाग क्रमांक अठरा ब चे उमेदवार ज्योती विठ्ठल पाटील यांची निशाणी आहे नारळ. तसेच प्रभाग क्रमांक क चे उमेदवार सुनीता चंद्रकांत भापसे त्यांची रिक्षा ही निशाणी आहे. नागरिकांनी प्रभाग क्रमांक अठरामध्ये चांगला प्रतिसाद दिला आहे.
तुम्ही एवढी मदत केली बुवा लोकवर्गणीतून, तर आम्हाला सहकार्य होतो तुमचं जनतेचं काय होणार आहे, आणि तुम्ही होते म्हणून आम्ही उभे राहिलो. नमस्कार, मी विठ्ठल मगन पाटील, भाजपचा शहर उपाध्यक्ष होतो आणि प्रभाग समितीवर पण होतो मी. त्या माध्यम माझी पत्नी महिलाची जागा निघाल्यामुळे माझ्या पत्नीला ज्योती विठ्ठल पाटील यांना उमेदवारी म्हणून दिलेली आहे. तिचा अनुक्रमांक हे सहा, नारळ या चिन्हावर ते उभे आहेत. आणि माझ्या ज्या सोबतीला आहेत चंद्रकांत भापसे यांच्या मिसेस सुनीता भापसे यांचं चिन्ह आहे रिक्षा, ऑटो रिक्षा. आम्ही दोघंही अपक्ष उमेदवार आहेत, पण जनतेने आम्हाला आमची ताकद नव्हती उभं राहण्याची, पण कॉलनीतल्या लोकांनी पंधरा वर्षापासून चंदूभाऊ भापसे हे सतत नेहमी मेहनत करत होते वार्डामध्ये आणि मीही मेहनत करत होतो. माझ्यापेक्षा त्यांनी खूप मेहनत केली वार्डात, पण जनतेने सांगितलं की तुम्ही उभे राहा, अपक्ष उभे राहा. आमची ताकद नव्हती तरी पक्ष लोकांनी आम्हाला उभं केलं. तर आता तर मला माहीत पडतं की काल संध्याकाळी की काही महिलांनी की रुमाल झोली घेऊन सन की पैसे गोळा करताय, काहीतरी तीस का पस्तीस हजार रुपये महिलांनी गोळा करून दाखवले. मी हा बघितलं सुद्धा नाही. तरी आता मला असं वाटतं की सुप्रीम कॉलनीतले एवढे भावनिक झाले आहेत की स्थानिक उमेदवार पाहिजे, कारण की पंधरा ते वीस वर्षापासून इथं बाहेरचे उमेदवार निवडून येतात आणि एक कॉलर धरणारा फक्त एक चंदू भापसे होता इथं. त्यांची आई जर नगरसेवक होती तरी दहा वर्षापासून त्या माणसालाच धरले जात होतं. तसं मी एक उमेदवार म्हणून मागे पण उभं राहिलो होतो, पण थोड्याशा मतासाठी पडलो होतो. पण आता पक्षाने मला डावललं, पण तिकीट दिलं नाही. तिकीट दिलं नाही म्हणजे त्यांनी पैशाच्या जोरावर दुसऱ्याला तिकीट दिलं. मी एक जनता माझ्या पाठीशी होती, पण आता लोकांनी मला निवडून द्यावं एवढीच विनंती करतो. दोघींना नारळ हे चिन्ह आमचं रिक्षा, दोघींनी अपक्ष उमेदवार पब्लिक सर्व्हिस सोबत आहे आमच्यासोबत.
नमस्कार, मी चंद्रकांत अण्णासाहेब बापसे. मागील पंधरा वर्षापासून माझे आईवडील महापालिकेवर नगरसेवक म्हणून कार्यरत होते, पण त्यांच्या कारकिर्दीमध्ये मीच कामं पाहायचो आणि नागरिकांमध्ये फिरत असताना नागरिकांना माझी ओळख झाली. त्यावेळेस आमच्या कॉलनीमध्ये असलेली अमृत योजनेची शासनाची आलेली स्कीम स्कीम शासनाची जरी असली तरी स्थानिक प्रतिनिधींनी किंवा त्यांच्या माणसांनी फिरणं गरजेचं असतं आणि ते काम सुरळीत करून घेणं गरजेचं असतं. त्यावेळेस मी वेळोवेळी फिरून ठिकठिकाणी पाईपलाईन, ज्या ठिकाणी पाईपलाईन टाकण्यात आली पण प्रेशर मेंटेन होत नव्हता, सर्वांना पाणी भेटत नव्हतं, तर रात्रंदिवस मेहनत करून ह्या चौकात वाल टाकणे, त्या चौकात वाल टाकणे, तर प्रेशर मेंटेन करून पा कॉलनी ही सुरळीत पाणी पुरवठ्यावर आणली.
या या गजानन बाबा मंदिर.
आणि आज जरी आमच्या कॉलनीमध्ये चार दिवसाला पाणी येतं, म्हणजे जळगाव शहरा टाईप नाही आहे, तरी लोकवस्ती मोठी असल्यामुळे ती टाकीसुद्धा आम्हाला अपुरी पडते. येणाऱ्या काळामध्ये नागरिकांनी सपोर्ट केला आणि निवडून आल्यानंतर आम्ही दुसऱ्या टाकीचं प्रपोजल ठेवणार आहे, म्हणजे नागरिकांना जळगाव शहरासारखा तिसऱ्या दिवशी आम्हाला पाणी पुरवठा करणं शक्य होईल.